हाय, हॅलो, नमस्कार, मी सुनीता. आज आपण इन्स्टंट ढोकळा पाहणार आहोत. हा आहे चितळेचा प्रीमिक्स इन्स्टंट ढोकळा, दोनशे ग्रामचा आहे. झटकीपट हा पटकन घरी एक पंधरा वीस मिनिटामध्ये होतो आणि खायला पण खूप छान टेस्टी लागतो. यासाठी आपल्याला एक स्टीमर लागणार आहे, ज्यामध्ये की ढोकळा आपल्याला स्टीम करायचा आहे. भांडं स्टीम करण्यासाठी आणि तेल. तर हा खूप खूप सोपा आहे करण्यासाठी. हे जे प्रीमिक्स आहे चितळेचं एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे आणि ढोकळा पण खूप छान होतो. हा एका भांड्यामध्ये घ्या आणि पूर्ण प्रीमिक्स यूज करा. यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकून हा मिक्स करून घ्यायचा आहे. खूप स पाणी टाकायचं नाही आहे, लागेल तेवढंच थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि ते छान फुलून येतं आणि त्याचा ढोकळा मग एकदम मस्त होतो. तशा पद्धतीने थोडं थोडंसं पाणी टाकून आपण त्याला मिक्स करून घेत आहोत. आता हे छान मिक्स झालेलं आहे. याला आपल्याला काय करायचं आहे, एक पाच मिनिटासाठी झाकून बाजूला ठेवायचं, जेणे की हे छान फुगून येईल आणखी. खूप पाणी वापरलं तर ते पातळ होईल. कन्सिस्टन्सी एकदम चांगली ठेवा, ढोकळा तो चांगला स्टीम होईल. हा किती छान फुलून आलेला आहे. त्याला एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवा आणि त्यानंतर आपल्याला बाकीची तयारी करून घ्यायची आहे, ज्यामध्ये आपल्याला स्टीम करण्यासाठी आपण एका कढईमध्ये पाणी गरम करून घेतो. तुम्ही कुकरचाही वापर करू शकता. कुकरमध्ये सुद्धा एक भांडं ठेवून त्यामध्ये तुम्ही ढोकळा उकडून घेऊ शकता. कुकरला शिट्टी लावायची नाही. तर या भांड्याला आपल्याला काय करायचं, ग्रीस करून घ्यायचं तेलाने, जेणेकरून की ढोकळा हा चिटकला नाही पाहिजे. आता पाच मिनिटानंतर आपण पाहूया आपलं पीठ कसं झालेलं आहे. खूप छान फु फुगलेलं आहे, पहा एकदम मस्त झालेलं आहे, जाळीदार.
आता हे तेल लावलेल्या भांड्यामध्ये आपल्याला ते ओतून घ्यायचं आहे. यामध्ये काहीच मिक्स करायचं नाही आहे. ह्या पिठामध्ये सर्व इन्ग्रेडियंट मिक्स केलेले आहेत. आपल्याला फक्त पाणी मिक्स करून कालवून ते फक्त भांड्यामध्ये लावायचं आहे. पहा, आपलं भांडं पूर्णपणे भरलेलं आहे. थोडंसं टॅप करा त्याला, त्यामधलं एअर निघून जाईल, बबल्स निघून जातील आणि नंतर त्याला स्टीमरमध्ये आपण लावणार आहोत. हे टप्परवेअरचं स्टीमर आहे. मी भाज्या स्टीम करण्यासाठी याचा वापर करते. बरेच वर्ष झालं त्याला यूज करते. खूप छान आहे क्वालिटी. हे पहा, यामध्ये आता आपल्याला ते भांडं ठेवून स्टीम करून घ्यायचं आहे. हे गरम झालेल्या उकळत्या पाण्यामध्ये त्याला ठेवायचं आहे. एक पंधरा मिनटासाठी आपल्याला स्टीम करून घ्यायचा आहे ढोकळा. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. हा थंड झालेला आहे आणि किती छान निघालेला आहे. एकदम स्पंजी जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. त्याला असंच थंड करायला ठेवायचं आहे आपल्याला. आणि इकडे आपल्याला त्याच्या टाकण्यासाठी फोडणीची तयारी करायची, ज्यामध्ये की हिरवी मिरची, कोथिंबीर कडकडीत फोडणी आपल्याला त्यावर टाकायची आहे. मिरच्या थोड्याशा कट करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी फोडणी देण्यासाठी मी भांडं ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी टाकायची. बाहेरच्या ढोकळ्यापेक्षा हा ढोकळा खूप छान होतो आणि भरपूर क्वांटिटी होते त्यासाठी. आणि हा चितळेचा चांगला ब्रँड आहे, त्यामुळे नो डाऊट ढोकळा हा मस्तच होतो. त्यात मिरची टाकलेली आहे आणि मिरची चांगली तडतडून घ्यायची आपल्याला आणि त्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं.
आता ही गॅस बंद करून आपल्याला ही फोडणी थंड करून घ्यायची आणि दुसरीकडे आपल्याला साखरेचं पाणी करायचं वाटीमध्ये. आता हा ढोकळा थंड झाल्यानंतर आपण त्याला कट करणार आहोत. पहा, खूप छान कट होतोय, त्याचे पीसेस खूप छान होत आहेत, एकदम जाळीदार पीसेस होत आहेत. हे हा ढोकळा आपला छान तयार झालेला आहे. पहा, एकदम जाळीदार स्पंजी ढोकळा तयार झालेला आहे. तर यावर आपल्याला काय करायचं आहे, ही थंड झालेल्या फोडणीमध्ये आपल्याला थोडंसं साखरेचं पाणी टाकायचं आहे आणि हे फोडणी आपल्याला ढोकळ्यावर टाकून घ्यायची. मस्त कोथिंबीर, हिरवी मिरची आणि तडतडीत फोडणी ढोकळ्यावर टाकल्यानंतर एकदम भारी. पहा किती छान दिसतोय. Instant dhokla ready to eat. नक्की करून पहा. जर तुम्हाला घरी प्रीमिक्स जमत नसेल तर रेडी प्रीमिक्स आणून हा ढोकळा इन्स्टंट करून पहा. आवडला तर लाईक शेअर करा. Okay, bye bye, see you.